नमस्कार मंडळी, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघू शकता आपण प परत एकदा प्लॉटवरती आलेलो आहेत, कारण काल जे आपल्याला पत्रे काढायला सांगितले होते मिस्त्रीने ते इथले अर्धे काढले, कारण आपल्याकडे ते साहित्य नव्हतं, त्यामुळे काय आपण काढलं नाही. मग त्याला फोन लावला, बाबा बाकीचं काय आपल्याच्यानी होत नाही, तुम्हाला येऊन काढावं लागेल. मग त्यांनी काय दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी त्याची शायना घेऊन आला आणि मस्त मध्ये मग ते शेड काढायला चालू केली त्यांनी टाईटमध्ये. काल काय माझ्या हाताला लागलं होतं म्हणून आपण काय त्यांच्या मध्ये मध्ये केलं नाही, त्यांच्या हाताने त्यांचा कारभार मस्त चालू दिला. आपण नुसतं निवांत लांबून बघत राहायला लागलो. आणि इकडे भैया आणि ते थांबले होते सगळे. भैयाला सांगितलं पाणी वगैरे घेऊन ये, तोपर्यंत त्यांना शेडमध्ये शेड काढायला लावलं आणि त्यांनी शेड काढला. जी सी बीवाल्याला फोन लावला का पण जी सी बीवाला आला, पण आपलं इकडे नियोजन झालं नव्हतं तोपर्यंत त्याला थांबायला लावलं. वाल्याला जी सी बीवाल्याला दुसरीकडे काम होतं, मिस्त्रीला सांगितलं मिस्त्री लवकर तेवढं नियोजन लावा फटाफटा, कारण जी सी बीवाल्याला दुसरीकडे बी काम आहे. त्यामुळं काय मिस्त्रीनं आपल्या फटकने टेप घेतला आणि सैन्याला सांगितलं फटाफट मार्किंग वगैरे मारून घ्या. मग सगळ्यांनी काय थोडं थोडं सगळ्यांनीच हातभार लावला मिस्त्रीला आणि चालू केलं. सुद्धा मदत करू लागत होत्या, त्यांना म्हणलं एका साईडला सावलीला बसा, पण त्यांना बी लय मध्ये मध्ये करू वाटत होतं. म्हणलं करा मग आता उन्हातान्हात स्कार्फ बांधून ताई मध्ये मध्ये चालू होतं ताईचं. त्यातली फक्त डाळिंब वाचती, सगळे जाणार ते झाड.
अरे ते जेसीबीने घे ना आला तर
उपटायला काय ते साधीत का काय, टोटल झाड जाणार हे आता आम्ही सांभाळलेले.
ते जेसीबीनीच काढावं लागते.
हे बारकाली बारकाली रोपट उठला होता बघ.
ते राहतंय, त्याला नका काय करू.
हे राहतंय ना.
इकडं येत आहे का इकडं?
मग काय मार्किंग वगैरे टाकून व्यवस्थित टाकाटकमध्ये झाली. मग चला म्हणलं आता जी सी बीची पूजा वगैरे करू सगळं व्यवस्थित. मिस्त्रीला सांगितलं की बाबा झालं का तुझं, ते म्हणलं ओके झालं, तुमची पूजा करून घ्या. मग काय नारळ जी सी बीवर फोडायचा आमचा प्लॅन झाला. सगळ्यांना विचारलं की बाबा रेडी आहेत का, मुहूर्त वगैरे चांगलं का, ते म्हणले हा मुहूर्त एकदम व्यवस्थित आहे. मग चला मग देवबाप्पाचं नाव घेतलं आणि पूजाला सुरुवात केली. नारळ वगैरे फोडलं, जी सी बीवाल्याला दिलं खायला, सगळ्यांना दिलं व्यवस्थित खायला. पूजा झाली आणि कामाला लगेचच सुरुवात केली.
हे ढाकलं लावा याला थोडं फक्त. झाड वाचवण्याची तयारी चालू. सगळे झाड आता जांभळ एवढी मोठी उपसून काढली इकडं. आता ती येते का नाही काय माहित नाही, पण जीव तुटतोय थोडा थोडा, कारण ते लय सांभाळलेले झाड आहेत. एक खड्डा आपला कंप्लीट झाला, आता हे दुसऱ्या खड्ड्यावर चालू आहे. सावलीत बसा ना जाऊन तिकडं सावलीत.
बसा.
काय करायला निवांत बसला एकटा झाडाखाली. लहानपण खरंच लय वेगळं असतं ते, त्या धुंदीत आहे ते काय करायला काय नाही. कसं हसत आहे इकडं बघून. केलंस का
नाही बाबा अजून.
मग डबा आणायला लावायचा ना त्याला.
सांगितलंय भयाला, आता कवा येतोय काय माहिती. भया लय लेकरं हुशारच आपले, जिकडे गेले तिकडच बसत येत. कुंकड कुंकड बघावं माणसानं, पोटाला अजून भाकर नाही.
हे भया त्यांना एकदा काम सांगितलं की ते यायचं छोटच नाही, तिकडंच गाडी घेऊन फिरत येते. आमच्या मम्मीला भूक लागली तर तिकडं जेवायला गेली ती, कारण सकाळपासून ती इथे माया आधीपासून पण इथे, तिथे आता तिकडे जेवायला गेली, भूक लागली म्हणून पिशवी घेऊन बाहेर घरून आणला होता डब्बा, तिकडे जेवायला गेली. बघू शकता बघा ते तिथं बसली ही, कारण इथून आपलं घर लांब असल्यामुळे जेवायची काही सुविधा नाही, त्यामुळे लांब जाऊन बसली तिकडे. मी तिला जा म्हणलं घरी गाडीवर, नग म्हणले तिकडं, मग बसली जेवायला तिथं. त्या आजूबाजूला सगळे लेकरं जमा झाले, सगळ्यांना थोडा थोडा चिवडा द्यायला लागली खायला, लेकरं जमा व्हायला लागली तिथं हळूहळू. पळ फास्ट, बापरे लय स्पीड आहे त्याला तर. वळ वळव तिकडून इकडं वळव. बघ कसलं ट्रॅक्टर आहे तुफान, बापरे बाबा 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 बाबा. चला फायनली आपलं काम चालू झालेलं आहे. जेसीबी पण चालू झालेलं आहे. मारकूट वगैरे टाकलं सकाळी आणि आता जेसीबी आल्यावर जेसीबी चालू केला. पण एका गोष्टीचं खूप आनंद बी वाटतोय जे की काम चालू झालंय, आणि एका गोष्टीचं दुःख पण वाटतंय जेणेकरून आम्ही इथं जी झाडं लावलेली होते त्यांना पाणी घालण्यासाठी आपल्या घरापासून एक एक हंडा वगैरे घेऊन गाडीवर एवढ्या उन्हात तानात आपण ते झाडं जपलेत आणि ते झाड आज अक्षरशः आमच्या हातानेच आम्ही उपटून एका साईडला ठेवलेले. तर तेवढ्या गोष्टीचं भरपूर दुःख वाटतंय. आणि जाऊ द्या, चला झाडं नंतर आपण व्यवस्थित करू, जागा जशी भेटेल त्यांना व्यवस्थित लावण्याचा प्रयत्न करू. आणि हे आई ते पलीकडे बसले तिकडं. आता खड्डे खांदायला चालू आहे. बाकीचे इकडचे आवरावरी चालू आहे. इकडे सगळे झाडं तुडू तुडू टाकलेत आम्ही, कारण जे सी बीने असे बी खराब होण्यापेक्षा उ-, म्हणजे बुडापासून थोडे उपटलेत आणि असे टाकू टाकू ठेवलेत, म्हणजे ते काम झाल्यानंतर डबल लावता येते ना, असे करून ठेवलेत. पण बघू आता येतेत का नाही ते. चला फायनली आपले खड्डे वगैरे झालेत खंडून. आता जे सी बीवाल्याचं पेमेंट केलं. अशा पद्धतीने झालेत बघा खड्डे. भरपूर आज मेहनत केली सकाळपासून आज आम्ही इकडंच. इकडं बाकीचे बसलेत सावलीला मस्त. जे सी बीवाल्याचं काम झालेलं आहे, आपलं बी झालं आहे. आता आपण चाललो घरी, आता भूक बी लागली. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.